माहिती आहे पवार साहेब बोलत नाहीत परंतु पाचर कधी आणि कुठे मारायची ते पवार साहेबांना आज या ठिकाणी शरद शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांचेच नाही तर देशाचे नेते आज इंडिया आघाडी जर देशामध्ये दोनशे चाळीस पर्यंत गेलेली आहे हे मी नाही म्हणत ममता दिदी बॅनर्जी यांनी दोन हजार बावीस मध्ये म्हटलं होतं की अगर मुझे कुछ करना हो तो मैं मेरे शरद शरदजी से सला मसलत करती हूं त्यामुळे इंडिया आघाडीचा प्राण विरोधक सुद्धा देवेंद्र फडणवीस म्हणतात की इंडिया आघाडी कोणामुळे टिकून आहे तर ते आदर शरद चंद्र पवार साहेब त्यांच्या उपस्थितीमध्ये हा होतो हा मेळावा आनंद गगनात न मावण्यासारखा आहे आज या ठिकाणी बारबोले साहेबांनी हा जो कार्यक्रम घेतला माझे बंधू कृष्णाजी यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम होतोय या कार्यक्रमासाठी युवा नेते महाराष्ट्राचा आवाज ज्या प्रमाणे क्रिकेटच्या मैदानात रोहित फटकेबाजी करतो तसं विधानभवनामध्ये एक रोहित फटकेबाजी करतात ते म्हणजे रोहित दादा पवार आमचे बंधू रोहित दादा आणि ओव्हर मध्ये जे बॅटिंग करून वर्ल्ड कप जिंकून आणतात माड्याचा वर्ल्ड कप ज्यांनी जिंकला ते माझे मोठे बंधू आदरणीय खासदार धैलशील आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय मोहिते दादा या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे आदरणीय राहुल भैया आदरणीय गोरे काका प्रताप भैया पाटील आमचे नारायण आबा आदरणीय माळशिराचे नेते उत्तम काका जानकर या व्यासपीठावर उपस्थित मान्यवर मंडळी वेळ कमी आहे ऊन आहे शेतकरी बांधव बसलेला आहे तुम्हाला बांधावरती पण ऊन सहन करावं लागतं डुबा धरताना पण ऊन सहन करावं लागतं तुम्ही काळजी करू नका सरकारनं लाडकी बहीण केली आहे पण लाडका शेतकरी म्हणणारा एकमेव शेतकरी राजा ते म्हणजे पवार साहेब आपल्या सगळ्यांसोबत आहेत भान नेतृत्व म्हणजे पवार साहेब आज एक वेगळाच पैलू माझ्या समोर आला आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वात त्या झाडाखाली त्या सावली खाली आमच्या सारख्या सामान्य कुटुंबातल्या पोरांना पोरींना थांबायला आहे हा आमचा अभिमान आहे आम्हाला कृतज्ञता वाटते आज तुमच्या विद्यार्थीचा जिल्ह्याचा अध्यक्ष सागर सागर कुठे आहे सागर आता सागरनी पवार साहेबांना भेटल्यानंतर तुमच्या शासकीय विश्रामगृहामध्ये मला वरल्यासारखं वाटलं तो मुलगा म्हटला साहेब तुम्ही माझ्या लग्नाला आला होता मला पण आश्चर्य वाटलं हा तर छोटासा मुलगा आहे विद्यार्थीचा आहे ह्याच्या लग्नाला साहेब कस काय आले होते मला पण वाटलं कारण मी पण तरुण आहे कुतुहल वाटलं तेव्हा त्यांनी सांगितलं की साहेब एक चार वर्षाखाली मला कॅन्सर डिटेक्ट झाला आणि मी पहिली भेट सागरनी पहिली भेट आदरणीय पवार साहेबांची घेतली आणि पवार सागर्ना, पवार साहेबांना साहेब त्याला म्हटले म्हटले इकडे काही होत लढायचं आपण शेतकऱ्याची पुत्र आहेत आपल्याला लढणं परमेश्वराने दिलेलं आहे या मुलाला साहेबांनी धीर दिला एवढंच नाही तर या देशातल्या सगळ्यात उत्तम हॉस्पिटल मध्ये कॅन्सरची ट्रीटमेंट आदरणीय पवार साहेबांनी केली हे सागरनी मला आता सांगितलं आणि पवार साहेब पंढरपूरमध्ये त्याची साधी लग्न पत्रिका तो कारखानदाराचा मुलगा नाही तो खासदार आमदाराचा कुठल्याही मंत्र्याचा पोरगा नाही तरी पवार साहेब लग्नाला आले आणि म्हणून आम्ही म्हणतो की पवार साहेब महाराष्ट्रात आत्मा काय कारण पवार जाणीव आहे सामान्यांची जाणीव आहे त्याच्या लग्नाला पवार साहेब आले अजून मी तुम्हाला सांगते आज लोकसभेला जे दहा पैकी आठ आले दहा पैकी दहाच होते परंतु अंपायर आपला असं म्हणूया की आपल्यासोबत घास झाला त्यात काहीतरी पिपाणीचा पण आता असं होणार नाही मी तुम्हाला खात्री देऊन सांगते येणाऱ्या विधानसभेमध्ये विरोधकांनी कितीही षडयंत्र करू द्या मला महाराष्ट्राच्या जनतेवर पूर्ण विश्वास आहे पवार साहेबांना या सह्याद्रीला हिमालयाला धडक देण्याची ताकद दिल्लीला झुकवण्याची ताकद आदरणीय पवार साहेबांमध्ये आहे आणि ती ताकद सामान्य माणूस आहेत पवार साहेब एक करणार म्हणून काका तुम्ही आलात की शंबर आता जनता आणि साहेबांच्या बरोबर आहे या तिघाडे या खोके सरकारला आसमान दाखवल्याशिवाय विधानसभेत आपण शांत बसणार नाहीत हे मला तुमच्या सगळ्यांसमोर सा आज सांगायचंय सामान्यांना मोठं करणं मग अशी ताई तुम्ही वाचत होता पवार साहेबांची धोरणं थोडक्यात आहे मी जास्त वेळ घेत नाही काय लावलंय लाडकी बहीण लाडकी बहीण अरे पंधराशे रुपयाचा अमिष मला अभिमान वाटतो माझ्या मतदारसंघात झेडपीच्या एक महिला समाजाची पंचायत समितीची मेंबर होते एक दगड फोडणारी वडार समाजाची महिला आपल्या आमच्या गावची सरपंच होते याच्या पलीकडे जाऊन गोरे का आमचं तेर गाव तुम्हाला माहित आहे तेर गावामध्ये सरपंच आज एक पारधी समाजाची दिदी माने नावाची एक ताई आहे मला आनंद वाटतो की मी तिच्या घरी जाऊन ताई मला एक साईन द्या ही लोकशाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर या देशामध्ये अठरा पगड जातीला जर कोणी उंचवण्याचं काम केलं असेल तर ते नेता फक्त पवार साहेब आहेत हे मला सांगावं लागेल त्यामुळे दीड हजार लाडकी बहीण अरे कशाची लाडकी सावत्र बहीण आहे ती तुम्हाला कळेल विधानसभा झाल्यावर की सावत्र बहीण कशी आहे मला कोणावर टीका करायची नाही देशा या राज्याचे उपमुख्यमंत्री का एप्रिल मध्ये नाही का लाडकी बहीण आठवली तेव्हा तर विरोधकांना सुद्धा गाड्यामध्ये चॉपर मध्ये बसवून लाडक्या बहिणीच्या विरोधात कोणी रणशिंग पुकारलं तुम्हाला महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे त्यामुळे डबल ढोलकी कार्यक्रम जाग्यावर करेक्ट कार्यक्रम झाला पाहिजे त्यामुळे मी तुम्हाला सांगते तुम्ही समजून घ्या या आमिषाला बळी पडू नका हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे अण्णाभाऊ साठ्यांची जयंती झाली आहे अण्णाभाऊनी ज्योतिषांसाठी वंचितांसाठी लढा दिला डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान आहे शाहू फुले आंबेडकर होळकर या महाराष्ट्राची परंपरा आहे आणि ती परंपरा जपणारा एकमेव नेता आदरणीय पवार साहेब आहेत आपल्याला त्यांचे हात घट्ट बळकट करायचे आहेत आणि शेतकरी बांधवांनो तुम्हाला माहिती आहे पवार साहेब बोलत नाहीत परंतु पाचर कधी आणि कुठे मारायची ते पवार साहेबांना माहिती आहे जय हिंद जय महाराष्ट्र थँक्यू धन्यवाद यानंतर